उद्धव साहेबाचा जी आदेश पळत ते आमच्यासाठी चिल्लर आहे, आम्ही कुणालाच खात नाही. अरे ज्या उद्धव साहेबाच्या जीवावरती निवडून आले, अरे त्यांनी नगरसेवक झाली नसते अशी परिस्थिती होती. फक्त मोहोळ तालुक्याने त्यांना निवडून दिले, ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेने निवडून दिले. मोहोळ तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची पंचावन्न ते साठ हजार मत आहेत. तिथं नेता असो किंवा नसो, फक्त मातोश्रीवर आणि ठाकरे कुटुंबावर प्रेम करणारे शिवसैनिक आणि त्या शिवसैनिकांनी मतदान केलं म्हणून आज प्रणिती शिंदे तिथं काँग्रेसचे खासदार म्हणून गेले. नाहीतर प्रणिती शिंदे आपण नगरसेवक झाला नसता. खरंच सांगतो, काँग्रेसचे नेते खूप चांगले आहेत, काँग्रेसचे पदाधिकारी खूप चांगलं काम करतात, पण काँग्रेसचे देखील पदाधिकारी प्रणिती शिंदेच्या या कटकारस्थानाला कंटाळले ते. अहो काँग्रेसची लोक त्यांना मान्य करत नाही, ते आम्ही कसं काय मान्य करणार? बिलकुल आम्ही काँग्रेस बरोबर युती करणार नाही. आणि खास करून प्रणिती शिंदे जर या निवडणुकीतून असताल आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जरी युतीचं काय जर चाललेलं असेल, अख्खी युती उधळून टाकू, पण काँग्रेस सोबत आणि प्रणितीताई सोबत आम्ही युती करणार नाही म्हणजे करणार नाही.